नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की नवीन वर्षापासून सिम कार्ड खरेदी करताना नियमात बदल होणार आहे. New SIM card rules. सध्याचे जग तंत्रज्ञानाचे जग आहे, त्यामुळे मोबाईलमध्येही मोठमोठे बदल होत आहे. मोबाईलमध्ये महत्त्वाचे आणि मोठे बदल होत असले तरी मोबाईलसाठी अत्यंत गरजेचे आहे ते सिम कार्ड. त्यासाठी आता 1 जानेवारी 2024पासून भारतात सिम कार्ड खरेदी करताना तुम्हाला नवीन नियम लागू होणार आहेत. या नियमासंबंधीची माहिती जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये सांगण्यात आले आहे की सिम कार्ड घेताना तुम्हाला आता व्हर्च्युअल KYC भरावी लागणार आहे. व्हर्च्युअल KYC म्हणजे आपल्याला तिथे स्वतः हजर राहून आपल्या थंब म्हणजेच अंगठ्याचा ठसा घेऊन त्या ठिकाणी ते सिम कार्ड ॲक्टिवेट होणार आहे. त्यामुळे आपल्याला आता फक्त कागदपत्रांची झेरॉक्स देऊन ज्यावेळ देऊन सिम कार्ड मिळत होते तसे मिळणार नाही. कृपया व्हिडिओ बघितल्यावर माहिती चांगली वाटली तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वांना नवीन वर्ष चांगले भरभराटीचे जावे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन नियमानुसार पुढीलप्रमाणे फायदे होतील. फसवणूक थांबणार आहे. सिम कार्ड घेताना नवीन नियम जाहीर करण्याआधी दूरसंचार विभागाकडून डिसेंबर महिन्यामध्ये अधिसूचना देण्यात आली होती. त्यामध्ये म्हटले होते की पेपरवर आधारित असलेली KYCमध्ये 1 जानेवारीपासून बदल करण्यात आला आहे. सरकारने हा नियम ऑनलाईन पद्धतीने होणारी फसवणूक थांबवण्याचा प्रयत्न केला जात आहे. सरकारने केलेल्या या निर्णयामुळे बनावट सिम कार्डच्या खरेदी विक्रीला मोठा आळा बसणार आहे. पॉईंट ऑफ सेल. दूरसंचार विभागाने केलेल्या नव्या नियमामुळे भविष्यात काही अडचणी निर्माण झाल्यास त्या तात्काळ सोडवण्यासाठी मदत होणार आहे. सरकारकडून 1 जानेवारीपासून जे बदल करण्यात आले आहेत त्यामध्ये विक्रेत्याला विक्रीच्या ठिकाणाची माहिती द्यावी लागणार आहे. त्यामुळे भविष्यात कधी सिम कार्डबाबत कोणत्याही गोष्टी घडल्या तर पॉईंट ऑफ सेलमुळे त्या प्रकरणाची सोडवणूक होण्यास मदत होणार आहे. ही नोंदणी महत्त्वाची. म्हणजेच सरकारच्या या नवीन नियमानुसार दूरसंचार कंपन्यांना स्वतःची नोंदणी करण्यासाठी फ्रँचाईज, वितरक आणि पॉईंट ऑफ सेल एजंटची नोंद असणे महत्त्वाचे असणार आहे. माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार ही नोंदणी करण्यासाठी टेलिकॉम डीलर्स आणि एजंटना 1 वर्षाचा कालावधी देण्यात येणार आहे.
कॉल आणि मेसेजवरून फसवणूक. गेल्या काही दिवसापासून सायबर गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्यांचेही प्रमाण प्रचंड वाढले आहे. त्यासाठी वापरले जाणारे प्रकारही भयानक आहेत. ज्या लोकांची फसवणूक केली जाते त्यांना अनोळखी नंबरवरून कॉल व मेसेज करणे असे प्रकार केले जातात. त्यानंतर त्याच लोकांच्या बँक खात्यातून लाखो रुपयाची फसवणूकही केली जात असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे या फसवणुकीला आळा घालण्यासाठी सिम कार्ड खरेदीकरता नवीन वर्षापासून नियमात बदल होणार आहे. तरी याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. कृपया व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला नवीन वर्ष हे सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो हीच शुभेच्छा. धन्यवाद.